नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी ना मुंबईमध्ये खूप छान पाऊस चालू होता. तर हे सकाळी थोडंसं रेकॉर्ड केलं आहे मी. तर बघू शकता किती छान पाऊस येत आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला थोडासा पाऊस दाखवा. मंडळी, त्याच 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 भाज्या खाऊन खूप कंटाळा आला असेल ना, तर मी खूप छान ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मी आज ना तुम्हाला माझ्या आईच्या हातची सांडग्याची भाजी शेअर करणार आहे. तर इथे मी एक कढई घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि एक वाटी मी सांडगे घेऊन ते छान भाजून घेतलेत. तर तुमचे सांडगे भाजले हे कसं ओळखायचं, त्याच्यावरती छान असे काळे डॉट येतात, तर समजायचं तुमचे सांडगे भाजून तयार आहेत. तर इथे माझे भाजून झाले सांडगे, ते थंड झाले की मी ना त्याला ना वाटून घेतले. माझ्याकडे असा खलबत्ता होता, तर ओबडधोबड वाटून घेतले मी खलबत्त्यामध्ये. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सीमध्ये असंच ओबडधोबड वाटून घ्या, काही हरकत नाही. इथे परत कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडं तेल घेतलं. ते गरम झालं की थोडंसं जिरी मोहरी टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकलं. आणि कांदा टाकला बारीक चिरलेला. कांदा छान परतून घ्यायचा, गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान तुम्ही परतून घ्या. त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्ता होता माझ्याकडे, तोही टाकला मी. तर माझा कांदा छान परतून झाला आहे. तर धने पावडर टाकले मी इथे, लाल तिखट टाकले, ते काळं तिखट टाकते. हा काळा तिखट ना खूप छान लागतो ह्याच्या भाजीमध्ये. ज्या traditional भाज्या असतात ना आपल्या महाराष्ट्रीयन, त्याच्यामध्ये खूप छान फ्लेवर येतो ह्यानी. तर तुम्ही नक्की वापरा तुमच्याकडे असेल तर. तर ते थोडीशी हळद टाकली आणि आपण ओबडधोबड वाटलेले सांडगे त्याच्यामध्ये टाकले. दाण्याचा कूट टाकला, कारळाचं कूट होतं माझ्याकडे तेही टाकलं. तुमच्याकडे नसेल तर नुसतं दाण्याचं वापरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर छान मिक्स करून घेतलं सगळं आणि पलीकडे गरम पाणी करायला ठेवले. तर अशा भाज्यामध्ये ना मंडळी गरम पाणी वापरत जा, चव छान येते, भाजी लवकर शिजते. सांडग्याच्या भाजीला वेळ लागतो शिजायला, म्हणून मी गरम पाणी वापरते. चवीनुसार मीठ टाका. तुम्हाला भाजी कशी हवी आहे, दाट हवी आहे, पातळ हवी आहे, तसं तुम्ही पाणी वापरू शकता. तर ऑलमोस्ट इथे माझी भाजी शिजतच आली होती बघा. तर परत एकदा मी वाफ काढली.
5-10 मिनिट मी वाफ काढून घेतली आणि छान कोथिंबीर टाकली इथे. बघू शकता छान भाजी तयार झाली इथे. कलर बघा भाजीचा. सारखं चेक करत होते मी इथे की शिजले की नाही, पण छान शिजली होती भाजी. बघा कलर कसला सुंदर आला आहे भाजीचा. तर मंडळी भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि ही भाजी ना भाकरीसोबत खूप छान लागते. तर मी याच्यासोबत भाकरी बनवली होती गरम गरम. तर मी इथे प्लेट वाढून घेते. कैरी घेतली होती, काकडी आणि भाकरी आणि ही सांडग्याची भाजी अप्रतिम झाली होती. बघा तुम्ही ट्राय करून नक्की बघा, खूप छान होते भाजी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ छान वाटत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. पिल्लू आमचं छान मध्ये मध्ये येऊन वास घेत होता, तर त्याला ही भाजी खूप आवडते, त्यांनी खाल्ली आवडीने. चलो तर बाय बाय.